सिंग रुपेश सिंग ठाकूर, राजनंदिनी राजू सिंग गोठवाल, रोशन दिलीप भोपळे शहात्तर टक्के, रितू सुमेर सिंग.
असे असे आहे. मग गावामध्ये आमच्या रायचूर जिल्हा एकदम मागासलेला जिल्हा आहे कर्नाटकामध्ये, निजामशाहीमध्येच होता आणि literacy rate forty five percent होता. बिहारच्यापेक्षा खालचं पर्सेंटेज होता आमच्या जिल्ह्याचा. ज्यावेळेला मी सांगितलं बाबांना की मग बाबांनी फटाके फोडलं, बाबांनी फटाके फोडलं. लोकांनी विचारलं काय फटाके फोडतात, आज काही क्रिकेट मॅच नाही आहे, कारण पापा क्रिकेटचे मोठा फॅन आहे. मे नऊ तारीखला होतं. लोक म्हटले नहीं नहीं कल के पेपर में देखो, कल के पेपर में देखो रिझल्ट आया, मेरा बेटा कलेक्टर बना. हां, लोकांना वाटतं नुसते फुसक्या कशा मारतात, निवडणूक कधी झाली? लोकांना वाटतं निवडणूक कधी झाली, आम्ही मतदानच केलं नाही तुझ्या पोराला. अरे मतदान नसतं, एक्झाम असतात वगैरे वगैरे त्यांना सांगितलं. तरी दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये सर्व तिकडचे कानडी नाव होतं. मी मूळ माझं नाव श्रीकांत सज्जन आहे, परंतु मामांनी शिकवल्यामुळे त्यांचं आंध्राचं नाव टाकून दिलं जी श्रीकांत. आणि मग आंध्रामध्ये राहिले नाही, महाराष्ट्रामध्ये आलं. ज्या दिवशी रिझल्ट येतात सर्व लोक आपले आपले महाराष्ट्रवाले आड आडनाव बघतात, राजपूत असेल हे महाराष्ट्रीयन आहे, टाका महाराष्ट्रामधून. आणि मग कर्नाटकाचे आडनाव असेल तर तो तिकडे टाकून देतो. मग कोचिंग इन्स्टिट्यूटवाले देतात. ना मी आंध्राचा आहे, ना मी कर्नाटकचा आहे, ना महाराष्ट्राचा आहे. म्हणजे कुठल्याही तिन्ही पेपरमध्ये कुठेही माझं नाव नाही आहे. मी नकोस सारखं वाटलं, मी कुणाच्याही पेपरमध्ये आलं नाही. परत दुसरी दिवशी बाबाने सांगितलं, अरे तू मजाक तो नहीं कर रहा है, सही में पास हो गया कि नहीं हुआ, कोई पेपर में आया ही नहीं. मग दुसरी दिवशी सर्व गाववाल्यांनी येऊन पापांना सांगायचे, अरे देखो मजाक कर रहे थे ना तू. फिर दुसरी दिवशी पण नाही आला. मग दुसऱ्या दिवशी मग सर्व पत्रकारांना सांगितलं, अरे बाबा मी असे असे युपीएससी एक्झाम असते, सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम असते आणि त्यामध्ये मी नाईन्टी सेवन रँक आहे आणि I S होणार आहे. की कोणाला पटलं नाही, अरे ये जी श्रीकांत है तो तुम्हारा बेटा कैसा है, तुम्हारा आडनाव तो सज्जन है, ये जी श्रीकांत है. तो एकाला विश्वास बसला, एकालाच. आणि तो दुसरा पाकिस्तानचा गुप्तचरा जसा रावा रॉचा एक्झाम असतो. मला तो कटिंग पाठवलं. मी म्हंटल अरे काय केलं रे बाबा, हे पोलिसांनी बघितलं तर मला जेलमध्ये टाकून देतील, तर I S आयच्या कुठल्या परीक्षा पास झाला.
परंतु मी परत व्यक्तिशः परत सर्व लोकांनी फोन करून हॉल तिकीट आणि वडिलांचे सर्टिफिकेट, बापा सर्व सर्टिफिकेट पाठवल्यानंतर तिसरी दिवशी छापल्या. तिसरी दिवशी व्यवस्थित सर्व मोठे पेपर्सनी छापल्या. मग गावामध्ये एक वेगळा आनंद झाला. आणि ज्यावेळेला मी, आमचे गाव आहे तीन चार हजारची लोकसंख्या, आणि ज्यावेळेला मी गावात गेलो आणि जवळपास पंचवीस हजार ते तीस हजार लोक आसपास गावातील बघायला आले होते की कलेक्टर म्हणजे काय असतंय.
हा जो दिवस आहे आपल्याला मोटिवेशन देतात. तो सगळे विद्यार्थ्यांना, सगळे ॲस्पायरंट्सला मी आज थोडंसं त्यांना सांगू इच्छितो की हा जो दिवस आहे, तुमचा जो हार्डवर्क आहे, समाज तुम्हाला ते हार्डवर्कसाठी प्रोत्साहन प्रोत्साहन देतो, त्यांचा सन्मान करतो, तो आपल्याला थोडंसं मोटिवेशन वाटतं. माझ्या पण यू पी एस सी प्रिलिम्समध्ये, माझ्या गाव असं आहे शाजापूर अलवरमध्ये, तिथे मी बहुतेक I think मी पहिलाच ऑफिसर आहे, म्हणजे U P S C engineering सर्व्हिसेसमध्ये पण आणि U P S C civil सर्व्हिसेसमध्ये पण, दोन्ही एक्झाम मी क्लिअर केले होते. तर माझ्या गाव एकदमच सरळ गाव आहे, तिथे कोणीही ऑफिसर नाही आणि माझे पूर्ण खानदानमध्ये पण कोणीही ऑफिसर नव्हता. तो माझ्या जेव्हा प्रिलिम्समध्ये सिलेक्शन झाला होता, म्हणजे मेन्स सोडा, इंटरव्ह्यू सोडा, प्रिलिम्समध्ये सिलेक्शन झाला होता, तर पूर्ण गावाला असं वाटलं होतं की ह्यांनी खूप एकदम एव्हरेस्ट चढलेला आहे, तर त्यांचा सत्कार करावा लागेल. तर त्यांनी मला कॉल करून बोलवले की दिवाळीच्या नंतर तिथे हॉकी प्रतियोगिता माझ्या गाव घेत होता, <clears throat> तो सरपंच वगैरे सगळे लोकांनी बोलवले की तुमचा सत्कार करायचे आहे. मी माझ्या वडिलांना म्हणलं की पापा, आता तो प्रिलिम्स निघालेला आहे, म्हणजे सत्कार तुम्ही केले आणि नंतर मेन्स नाही निघाला आणि इंटरव्ह्यू नाही निघाला, तर फिर मी कुठे जाणार? बोला नाही नाही नाही, हे सगळे लोकांची तुला दुआ भेटेल आणि ह्यांची दुआवरून तुझ्या होऊन जाईल. ठीक आहे पापा, मला बरा वाटत नाही, पण ठीक आहे, तुमच्या तेवढी इच्छा आहे तो आपण जाऊ. त्यांनी माझा सत्कार केला आणि एवढी मोठी हाफ ऑफ my height त्यांनी मला ट्रॉफी दिली. पण मी हे एक्झाम्पल कशासाठी सांगतो की जो दुआ आहे त्यांची, माझ्या गावच्या लोकांची, माझ्या खानदानची, माझ्या परिवारच्या लोकांची, तेच दुआचं फल आहे की मी आज इथे तुमच्या समोर आहे.
यांना
आपल्याला विनंती आहे, आपल्या माननीय उच्च न्यायालयात अत्यंत चांगल्या प्रकारची प्रॅक्टिस करणाऱ्या माननीय करुणाताई राजपूत यांचं मार्गदर्शन अत्यंत मोलाचं आहे आणि त्यांनी न्याय व्यवस्थेमध्ये आपल्या परिश्रमातून आज त्या न्यायाधीश पदापर्यंत गेलेल्या आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन पण आपल्यासाठी अत्यंत.
युवराज शिवसिंग गोसिंगे रावत सत्तर शहात्तर टक्के, दुर्गेश अजबसिंग.
दिव्य दिव्य श्यामसिंग राजपूत सत्त्याण्णव, सूरज मंगलसिंग सिगरे. दहावीच्या मुलांची यादी जास्त असते. एक
पुण्याला तिथे पत्रकार तुषार
गोपाल विठ्ठल सिंग राजपूत, गोकुळ मेहर, ईशा संजय गौरे सत्याऐंशी टक्के, गोकुळ सिंग कायटे परिहार. त्यांचं सर्वांचं नाव.